श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. बघा, राजाचा अंत, लोभाचा अंत कष्ट, संकट, विफलतेशी होत असतो. त्यावर त्यामुळे मनावर संयम असणं हेच चांगलं असतं. एक राजा होता. आता राजा होता परंतु लालची स्वभावाचा, स्वभाव पूर्णपणे लालचेने भरलेला होता. तो आपली तिजोरी भरण्यासाठी लोकांकडून वेगवेगळ्या प्रकारे कर लावत असे, कर लादत असे. परंतु एके दिवशी असं करता करता तो राजा खूप आजारी पडला. त्यांची अंतिम घटिका जवळ आली. आता शेवटचा श्वास घेणं बाकी होतं. यमाचं दूत सुद्धा आलं होतं. यमाचं दूत नेण्यासाठी समोर उभे ठाकले असता यमदूतांना समोर पाहून घाबरून राजाने विनवणी केली. आता विचार करा, यमदूत सुद्धा न्यायला आले होते की राजा, तुझे दिवस भरलेले आहेत, आता तू आमच्या सोबत चल. असं करताना यमदूतांना समोर पाहून राजाने विनवणी केली, विनंती केली की हे यमदूता, मला आणखी काही दिवस जगू दे. यमाने विचारले, अरे तू या संपूर्णपणे देशाचा राजा आहेस, आतापर्यंत तुला काहीही आयुष्यात कमी पडले नाही, आता तुझी घटिका भरलेली आहे, आता तुझे दिवस संपूर्णपणे भरलेले आहेत, आता तुला इथे थांबण्यात अर्थ नाहीये, आता तू आमच्यासोबत इथून निघून कायमचा चल. तेव्हा राजा म्हणाला, मी प्रजेच्या भलेसाठी, लोकांच्या भल्यासाठी काही नवीन योजना तयार केलेल्या आहेत.
आता यमदूतांना राजाने विचारलं, मला थोडे दिवस लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या भल्यासाठी इथे मला राहू दे आणि ते काम पूर्ण झाल्यानंतर मला इथून घेऊन जा. त्यांना साकार करण्यासाठी मला आणखी काही दिवस वाढवून दे. यमदूताने त्या राजाला म्हटलं, राजा, प्रत्येक मनुष्य अमर होऊ इच्छितो, पण ते शक्य नाही. कारण इथे या पृथ्वी तलावर आलेला मनुष्य देह जन्माला आला की त्याचा मृत्यू हे नक्कीच आहे. कोणीही अमरपट्टा लावून आलेला नाही. हे ऐकूनही राजाचा अजूनही आग्रह सुरूच होता. जेवढा यमदूत बोलायचा त्याच्यापेक्षा राजा त्यांना आग्रह करायचा, विनवणी करायचा, विनंती करायचा, तुम्ही कितीही बोला परंतु मला लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या भल्यासाठी मला काही दिवसांची इथे मुभा द्या. तेव्हा यमदूताने राजाच्या हातात एक कलश दिला. काय दिला? कलश. आता एवढा देशाचा राजा आहे, यमदूताला पण प्रश्न पडला की हा स्वतःसाठी करत नाहीये, तो लोकांच्या कल्याणासाठी राहतोय. आता यमराज सुद्धा काही क्षणाचा विचार न करता यमाने सुद्धा थोडं डोकं चालवलं. एक राजाच्या हातात कलश दिला आणि सांगितलं, या कलशात तुझं जीवनजल भरलेलं आहे. जोपर्यंत तू हे पीत राहशील तोपर्यंत तू जिवंत राहशील. काय सांगितलं? या कलशामध्ये, या कमंडलूमध्ये जीवनजल भरलेलं आहे. जोपर्यंत तू हे पीत राहशील तोपर्यंत तू जिवंत राहशील. असं म्हटल्यानंतर राजाने विचारले, परंतु हे जल संपलं तर? राजाला सुद्धा प्रश्न पडला, कलशामध्ये थोडंच पाणी आहे. मग यमदूत म्हणाला, तू थोडे थोडं पीत राहा, ते दीर्घकाळपर्यंत राहील आणि तू जिवंत राहशील.
एकदाच पिण्याचा प्रयत्न केलास तर तुझा मृत्यू अटळ आहे. ज्या दिवशी या कमंडलूतला, ज्या दिवशी या कळशातला पाणी संपून जाईल तेव्हा तुझा मृत्यू नक्कीच आहे. राजाने काही दिवसांपर्यंत थोडे थोडे जीवनजल पिणं पसंत केलं आणि त्यानुसार दीर्घकाळ जीवन जगण्याचा प्रयत्न करीत गेला. कारण त्या कळशामध्ये पाणी खूप गोड होतं. राजाला खूप ते पाणी आवडलं, त्याने ते पसंत केलं आणि दीर्घकाळ जीवन जगण्याचा प्रयत्न करीत गेला. पण एके दिवशी त्याच्यातील लालची माणसाने त्याच्या संयमावर मात केली आणि त्याच्या मनात सर्व जल पिऊन अमर होण्याचा विचार आला की सर्व पाणी पिलं, जेवढं आहे जीवनजल तेवढं पिलं तर मी अमर होईन, असा विचार मनामध्ये आला. त्याने तो अंमलात आणला आणि त्याचबरोबर यमदूताने सांगितलेलं खरं झालं आणि त्याचवेळी राजाचं मरण त्याच वेळी झालं. की दररोज थोडं थोडं पाणी, थोडं थोडं जीवनजल घेण्यापेक्षा एकदाच जर पाणी पिलं तर अमर होईन, असा विचार त्याच्या मनामध्ये आला. आणि शेवटी राजाचा बघा मृत्यूकाळ त्याच वेळी आला की नाही. म्हणजे यमदूतांनी सांगितलेल्या शब्दांवर, वाक्यांवर विश्वास ठेवला नाही. म्हणून लोभाचा अंत कष्ट, संकट, विफलतेशी असतो. त्यामुळे मनावर संयम असणं हेच चांगलं आहे. आपल्या मनावर संयम नसतो. आपल्याला कोणी सांगितलं ना तर आपण ऐकायला कमीपणा घेत असतो, परंतु संयम असणं खूप गरजेचं आहे. जीवनामध्ये, आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी असतात तिथे संयम, धीर असणं गरजेचंच आहे. आता राजाला एवढं माहीत असून सुद्धा, राजाने विनवणी केली असून सुद्धा बघा त्या कळशामधलं पाणी थोडं थोडं पियायला सांगितलं होतं, परंतु काय सांगितलं होतं की तू दीर्घकाळ टिकशील. परंतु राजाच्या मनामध्ये असा प्रश्न उभा राहिला की जर मी जीवनजल संपूर्णपणे पिऊन टाकलं तर मी अमरच होईन. कारण ते पिणं बघा, पाणीसुद्धा पिणं खूप चविष्ट होतं, गोड होतं.
परंतु समर्थ म्हणाले, लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या भल्यासाठी जेव्हा राजा स्वतःहून तयार झाला तेव्हा यमराजांनी त्या कळशामध्ये जीवनजल दिलं. पण शेवटी राजाने संपूर्णपणे लोभामध्ये स्वतःचा बघा प्रत्यक्षपणे मन चंचल ठेवून, मनावर संयम न ठेवता शेवटी राजाचं मरण त्याच वेळी ठरलं. म्हणून समर्थ म्हणाले, लोभाचा अंत संकट विफलतेशी होत असतो आणि मनावर संयम असणं हेच चांगलं असतं. जय जय रघुवीर समर्थ.